संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. कुरवपुरी राहती श्री दत्त श्रीपाद श्री वल्लभ समर्थ. अनेक लीला दावीत लोकोद्धारा कारणे. ऐसे काही वर्षे जात, मग म्हणती भक्तांप्रत, आम्ही आता होऊ गुप्त येतुनी अवधारा. होऊ येतुनी गुप्त, जाऊनी राहू कर्दळी वनात. काही काळ तप करीत राहू आम्ही तेथवरी. नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात. नृसिंह सरस्वती नामे प्रख्यात होऊ आम्ही अवधारा. ऐसे सांगूनी भक्तांप्रत कृष्णा नदीत होती गुप्त. श्री शैल पर्वती प्रकटत महास्वामी अवधारा. काही काळ राहूनी तेथ कर्दळीवनी प्रवेशत. समाधी लावूनी बैसत काही वर्ष तेथवरी. समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपाद मुनी कारंजा ग्राम म्हणून महाराष्ट्रात अवधारा. तेथे अवतार घेत उपजता ओम म्हणू लागत. लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे. न रडे न मागे काही, बालक ओम म्हणत राही. सदा हास्य करीत राही ओम ऐसे म्हणोनिया. दिवस रात्र ओम म्हणत, ओम ध्वनी गृही गुंजत. ओम प्रकटला म्हणत लोक विस्मये तेदवा. ऐसी जाती वर्षे सात, बालक ओम राहे म्हणत. परी न काही बोलत, चिंतित होती सर्वही. इतरे जन जे बोलत ते सर्व कळे बालकाप्रत. परी प्रत्युत्तरी ओम म्हणत आणिक काही बोलेना. अंती पुसती तयासी, सांग तू केव्हा बोलसी. बालक खूण करुनी त्यासी सांगतसे ते अवधारा. खूण करुनी दावीत मौजी बंधन करा म्हणत. उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणतसे. ऐसे ऐकुनी माता पिता मौजी बंधन तत्वता करो म्हणती निश्चिता तयारी करो लागले. सुमुहूर्त पाहोनी उपनयन केले पहा मौजी बंधन. बालक वेद मंत्र म्हणून निज मौनातले सोडितसे. सर्व आश्चर्य वाटत. बालक पहा वर्षे सात वेदमंत्र म्हणू लागत. अवतार म्हणती श्री दत्ताचा तव नृसिंह सरस्वती. म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यासी असो यती, गृही न राहू निश्चये. ऐसे सांगुनी सर्वांप्रत निघाले स्वामी हिमालयात. तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे.
तेथोनिया पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबर स्थान जेत तेथे येऊन राहिले. बिलवडी ग्रामासमीप औदुंबर स्थान प्रख्यात झाले आज असत दत्तस्थान म्हणून या. चार मास राहती ते शक्ती ठेविती अमुप पादुका तेथे स्थापित जगोद्धारा कारणे. ते औदुंबर पादुका स्थान आज प्रख्यात दत्तस्थान, मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते. उदरव्यथेने पीडित ब्राह्मणा करती व्याधीमुक्त, मुढा विद्वान करीत ऐसा महिमा जयाचा. माधव विप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करून, सायन देवासी अभयदान श्री गुरुकृपे मिळत असे. भक्तांसी उपदेश देती, देह हा अनित्य म्हणती, धर्म करा म्हणून सांगती, मोक्ष मार्गाते पावाया. सर्व येथे राहणार काही न येई बरोबर, सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगती. सायनदेव दत्त भक्त कडगंची ग्रामी राहत, तयावरी कृपा बहुत केली पहा श्री गुरुने. श्री गुरु सायन देवासी म्हणत, सदैव तुझ्या वंशात दत्त भक्ती राहे नांदत, प्रिय भक्त आमुचा तू. सायनदेव महाभक्त तयासी स्वामी सांगत, आम्ही तुमचे गावासमीपात भविष्यकाळी वास करू. सायनदेवाच्या वंशात महाभक्त जन्मा येत, नाम सरस्वती असत तया महाभक्ताचे. दत्तकृपा व्हावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात, तेथी भेटती महासिद्ध शिष्य पहा श्री गुरुचे. सरस्वतीसी म्हणती सिद्ध, तू लिही श्री गुरुचरित्र. श्री गुरु कथा त्यासी सांगत, महासिद्ध ते अवधारा. श्री गुरूंच्या दिव्य कथा महासिद्धांनी लिहिल्या होत्या, घेऊन हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाणा आरंभिले. सरस्वती नामे तो भक्त, पिता गंगाधर असत, सरस्वती गंगाधर नामधारक लिही चरित्र श्री गुरुचे. सायन देवासी आश्वासित तव ग्रामासमीपत गाणगापुरी राहू म्हणत भविष्य काळा माझारी. सायन देवाशी आश्वासून श्री गुरु करती प्रयाण, औदुंबर स्थानी येऊन कृष्णा किनारी राहिले. तया औदुंबर स्थानात चार मास राहती श्री दत्त, तेथून पुढे निघत लोकोद्धार करावया. तेथून पुढे निघती नृसिंहवाडी स्थानी जाती, द्वादश वर्षे तेथे राहती, तप करीती ते देखा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबरी राहिले. अध्याय दुसरा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.